मूड ऑफ आहे मेरा.
हा मला
असा राग येतो ना मला.
आणि माझ्या गंठन कुठे ते दुसरं?
एक तिकडच राहिले.
माझ्या खिशात आहे अगं हे.
आणि दोन गंठन होते
घे. <laughs> खिशात घे.
कुठे? अगं ते दुसरं नव्हतं का एक ते जुनं
कुठं?
ए आपण काय चाळे केली व्हिडिओत?
तर पुढं
आ ठेव का ठेव.
जुनं पप्पाला आहे ना, जाऊ दे आता, काही बोलणार नाही मी.
याचं गंठण
सोन्याचं गंठन आहे हे, ओरिजिनल सोन्याचं गंठन आहे हे, फक्त आहे का दोन तोळ्याचं आहे,
चांगलं आहे ना.
त्याच्यामुळं मी ते घालीत नाही, लय बारीक आहे म्हणून.
तेच तर सोन्याचं नाही वाटत ते बिचारीने सोन्याचं सोन्याचं केलं तरी सोन्याचं नाही वाटत.
जुनं झालं आता ते, जुनंच आहे.
ते नाही.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही चाललोय आता ननंदबाईच्या घरी आणि ना मिस्टरांना म्हणलं होतं रविवारी सुट्टी घ्या आणि फिरायला न्या, तर ते ननंदबाईच्या घरी फिरायला नेऊ राहिले. तर आमचं फिरणं नुसतं पाहुण्यांमध्येच चाललंय.
आणि मार्गशीर्ष महिना आहे, पण आता आहे जत्रा.
हा मार्गशीर्ष महिना आहे तरी खायचं ना प्यायचं घेऊन चालले.
हा ना, जत्रा आहे तर.
मी पण नाही खाणार हा.
हो.
मी उपवास धरलो आहे. चलो.
तर आज मी मागवलेलं आहे भांडी. तर मी इथे इंडस व्हॅलीकडून बीडचे भांडे मागवलेले आहेत आणि मी भरपूर ठिकाणी लोखंडाची भांडी बघितली होती, पण मला काही जास्त आवडली नाही आणि लोखंडाच्या भांड्यांची काळजी पण खूप जास्त घ्यायला लागते, त्यामुळे मग मी बीडची भांडी निवडलेली आहे. आणि बीडच्या भांड्यांचे फायदे पण खूप जास्त असतात. बीड म्हणजेच लोह असतं, कार्बन, सिलिकॉन व मॅग्नीज यांचे मिश्रण म्हणजेच मिश्र धातू, त्याला इंग्रजीत कास्ट आयरन असे म्हणतात. यामध्ये चार टक्के कार्बन, एक टक्का सिलिकॉन आणि एक टक्का मॅग्नीज, बाकीचे लोह असते. तर मी ही कढई, तवा, तडका पॅन इंडस व्हॅलीकडून मागवलेला आहे आणि त्यासोबत त्यांनी हे पॅम्पलेट दिलेलं आहे. त्यांच्याकडे या प्रकारचे सगळे भांडे मिळतात आणि त्यासोबतच त्यांनी इथे आपल्याला हे भांडे कसे यूज करायचे, कसे स्वच्छ करायचे ते सुद्धा दिलेलं आहे आणि आपण ते वाचून तशा त्या पद्धतीच्या स्टेप करू शकतो. तर ही भांडी स्वच्छ करायला सुद्धा खूप सोपी आहे. मी इथे आपल्या भांड्याचा साबणच घेतलेला आहे, तुम्ही लिक्विडसुद्धा यूज करू शकता आणि थोडेसेच स्क्रबनी घासलं की हे भांडे स्वच्छ होऊन जातात आणि यावरती गंज पण पकडत नाही लोखंडाच्या भांड्यांसारखा. त्यामुळे मी ही बीडची भांडी ऑर्डर केलेली आहे आणि हे स्वच्छ करायला खूप सोपे आहे, जास्त काळजी पण घ्यावं लागत नाही आपल्याला आणि अगदी कमी वेळेत सुद्धा हा तवा क्लीन होऊन जातो. तर या पद्धतीने मी तडका पॅन आणि कढईसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. तर इथे मी आता स्वच्छ कपड्याने व्यवस्थित असा पुसून घेणार आहे. आणि जर तुम्हाला ही भांडी घ्यायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून जर तुम्ही घेतले आणि माझा कुपन कोड जर यूज केला तर तुम्हाला बारा टक्के ऑफ मिळणार आहे. आणि इथे मी तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घेते, कारण मी फर्स्ट टाईम यूज करते, त्यामुळे पूर्ण तव्याला तेल लावून घेते.
तर या भांड्यांमध्ये आपण जर स्वयंपाक बनवला तर आपल्या शरीराची शक्ती वाढवते, रोग नाहीसे होतात आणि शरीरावरती सूज वगैरे येत असेल तर ती सूजसुद्धा येत नाही. आणि लोखंडाच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक बनवल्यावर खूप फायदेशीर असतं. त्यासोबतच आपल्याला कावीळसुद्धा होण्याची शक्यता नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला तेल कमी लागतं, पण मी फर्स्ट टाईम यूज करते त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे, कारण आपण कोणतंही भांडं फर्स्ट टाईम यूज करतो तेव्हा त्याला चिटकतं वगैरे, त्यामुळे मग मी फर्स्ट टाईम त्याला तेल जास्त वापरलेलं आहे. यानंतर त्याला तेलसुद्धा खूप कमी लागतं. आणि जर तुम्हाला या तव्याची, कढईची आणि पॅनची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता.
अशी एवढं गमेला कुठे येतंय का ग बाई? गाडीत चढवता येतंय का मला?
तुम्ही किती वाजता निघाले होते?
अरे मग वाजलेले आ, तपास केला आले बसले साकोरा नेमकं उठणं मकाला निशे नाही आलं.
आम्ही कालचा परवा फोन लावला का टाळू लागणच फोन लागणच फोन.
नाही बाई लागत ग ते. त्याला काठी बर का.
तर आज आम्ही सगळेजण आलेलो आहे माझ्या दोन नंबरच्या नणंदबाईच्या घरी समनापूरला आणि त्यांच्या गावची यात्रा होती म्हणून त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं आणि आम्ही सकाळी सकाळी घरातलं आवरलं आणि मुलं आणि मी आलेले आहे. अनुष्काचे पप्पा आम्हाला सोडून गेले ऑफिसला, त्यांना आज ऑफिसला ड्युटी होती त्यामुळे. तर नणंदबाईंनी मुलांना रात्रीच बोलवलं होतं, पण अनुष्का आणि यश काय आले नाही आणि ना माझा पुतण्या आणि पुतणी ते दोघं जण रात्रीच आले होते, त्यामुळे मग आम्ही सकाळी अनुष्काच्या पप्पाला घेऊन आलो टू व्हीलरवरती आणि इथे जत्रेची तयारी चालू झालेली आहे. भांडे घाशी ती म्हणा.
दाखव ना आम्हाला.
थांब ना एकच मिनिट, जाळ फुकू दे एकदा, लई दूर झालाय ते लाकूड तिकडून पुढे लाज बरं.
मटन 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 काय आहे हे?
मसाले परतून टाकायचे तिकडं, चिकन होते मटन शिजतंय ना, तर पातीला नव्हतं मोठं म्हणून मग आता अशी आयडिया केली, इथं मसाले परतायचे आणि त्याच्यात नेऊन वाटायचे.
येते की नाही काय माहिती.
काय हो?
नाही.
तर आता भाजी फोडणीला टाकून झालेली आहे आणि मला इथंच राखण ठेवलेलं आहे, कारण ती भाजी उतू जाण्याची भीती आहे म्हणून.
मम्मी धुवायला हात धुवायला. हा बाई, हेच पाणी द्यायचं, निळी टोकर द्यायची हात धुवायला. बाहेर असं पातेलं घे, चल.
घे काय, घ्या काहीतरी.
ए दाद्या, बस करा. बस बस, मी वाढून देते, बस. दादा तू बी बस.
बस ना यश.
तुम्ही दोघी बसा, तू ना आणू दीदी आणू.
ए, हात धुवून आलो.
ए बस, काय नाही होत. ह्या इकडे जाय ना माग. तर इथं अनुष्का आणि यश सगळे जेवायला बसले. कशी झाली भाजी? हम्म
मीठ कमी आहे का?
मीठ कमी का? मीठ आणू? बर, मला तर काही खायचं नाही त्याच्यामुळं मग मला मार्गशीर्ष महिना. इकडं चालू आहे ननंदबाईच्या भाकरी. हा हा उपवास आहे ना. तुम्ही नाही धरले का? का हो? तुम्ही नाही धरले? दिले का सोडून?
तांबे इथं नसेल आहे नेऊन त्यांचं मग तांबे.
बरं झालं मग काय. आता आले चालू इथं भाकरी. जाऊ दे, बरं झालं.
मीठ द्या.
आता इकडं वाढून द्यायचं का?
दुखण्यापासून सारी उपास वळून घातल्या.
सोडून दिले मी बी. फक्त फक्त आखाड्यातल्या त्या सारा दोन उपास
हो काय
तुम्ही धरता होता का आता मार्गशीर्ष महिना?
एकादशी करते.
नाही बाई.
आकादशी एकादशी करते मी,
नाही ना?
हा
नाही तर आखी सोडून दिले. आणि एक का ते वड वडी हा तेवढी तेवढे तीन उपास धरलेच लावून राहिला तुम्ही.
वड सावित्री पौर्णिमा.
पुढं काय करा आपल्याला जर अहो मी म्हणते एवढं एवढं खावा ना रिकाम्या राणी ते उपास पुरी बाला लागत त्याच्या बोलायचे काय तुला म- पोरं मागायचे का आता काय
ए उज्ज्वलाच्या भाऊजाईची डिलिव्हरी झाली,
नाही नाही. हा पोर झाली म्हणतात ना बाई.
मुलगी झाली का?
हा आता बाई तेच सांगत होते.
नाही त्या दिवशी ते आले होते ना तेव्हा म्हणे दवाखान्यात जाईल लोणीला.
कोण म्हणले?
आज झालता ना तनीचा,
कधी?
पोरगी झाली ना, पोरगी झाली बाई, माई नाते ती
चार पाच दिवस झाले तेव्हा, आठ दिवस होत आले असं.
हा का?
हा लोणीला नेलती ना ऍडमिट करायला, तेव्हा ते घरी आले.
माई नाते. आठ दिवस ऍडमिट होती, मी सांगते काय,
हा इकडं आले होते घरी तनी त्यांना भेटायला आपल्या.
हा फकीरा बाबा गेलता का? असं आहे काय?
हा मग ते सांगत होते ती लोणीला ऍडमिट आहे म्हणे,
आठ दिवस ऍडमिट
असं आहे काय?
डिलिव्हरीला नेलंय म्हणून म्हणलं.
होती तरी बाळाची किती भाव मग तो हातात.
असं आहे.
चला आता
अरे पप्पाला बोलू ना,
मॅडम लय लवकर आले आणि लवकर जेवायला बसल्या हो. हा भाजी बिजी करू लागल्या चांगली.
पप्पाला म्हणा फोन ना, पप्पाला फोन आहे.
हा
हॅलो
नाही ना आचारी म्हणलं आज काय आचारी आहे ना, चला आपल्याच हाताने पावा.
हॅलो, आज रविवार सुट्टी नाही का?
चांगली झाली ना? तिखट
किती वाजता सुट्टी होती?
तिखट नाही झाली ना?
काय बस. अहो बाई, काय तू असं महिन्याला नवस.
आता मला वहिनी ते जम्पर शिवाय द्यायचे ना, त्याच्यात साडी द्यायची बदलून.
हा आजान पाठवून
बाई नको देऊ मला, म्हणली याच्यात साडी दिल्यासारखी काही नको देऊ, साडी नको देऊ.
आता तुम्ही काही सांगतेच नाही, अचानक इथं आल्यावर काय
नाही नाही, अशी महिन्याला नवस सांगायचे तुम्हाला.
मला काल फोन केला असता तुम्ही, ती आणली असती मी
त्यांची.
हा.
शिवून. दिवस आणला चला नाही तर सांगा म्हटलं का
हे माई पाहुणे भाजी बिजी टाक.
काढून दे ना. हा पाठव.
नाही नाही आहे. काढून देऊ का तुम्हाला? नाही.
हा.
का द्यायचा तेलाचा वरून.
आणि याला मूठ ही नाही राहत का अशी? याला तयाला मूठ अशी नाही राहत?
वेगवेगळ्या राहते त्याच्यात ना, वेगवेगळ्या प्रकारचे.
हे मोठी काशी डोस्याचं तवा आहे.
हा अशी म्हणजे मग हा.
ही डोश्याचा तवा वेगवेगळ्या प्रकारचे राहते.
आणि काही लई उताने राहतात का ग?
हा ते
ए ही लोखंडाची नाही.
ओय मागच्या अण्णा.
बीडची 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 बीडच आहे, बिडाचं आहे, बिडाचं.
आणि काय आणि काय उठूशील? आणि काय उठूशील?
गॅसवर लगेच तापत आहे, लगेच तापत ते.
गॅस आका येऊन खरं का काय?
हा तापत आहे त्याच्यात स्वयंपाक करेल.
आता तसं पण मला नाही वाटत.
याला दहा वेळा उचलून
ते लय हलकं आहे, मस्त आहे.
लय हलकं आहे, बेस्ट लई.
हे लय मस्त आहे.
याचं ते वेगळं नाही का पण त्या आहे ना?
हा हा याचं लो हे वेगळं आहे थोडं
हा हा
नॉनस्टिक सारखं आहे थोडं.
नॉनस्टिक सारखे. तडका पॅन दोन झाल्या ना, मग दोन तर काय करू मग मी एखादी न्या तुम्हाला.
ते नाही का ग त्या? हा, ती राहू दे तुला, ती दे मला कांद्याला.
हा तिचा व्हिडिओ काढायचा नाही तर मग ती न्या, तुम्हाला जी आवडेल ती न्या.
नाही नाही, ती नको, हीच दी. चुलीवर काय बिघडत नाही कांद्याला.
मग आम्ही एकदा आलो का मग घेऊन येऊ आता नाही.
हा, ते आणायचीच कशी बाई.
ते सगळं व्यवस्थित ठेवा.
तू काय करणार म्हणले त्याला?
कांदा जा भाजाय
कांदा भाजायला
म्हणजे मास कार्यक्रमाला.
कार्यक्रमाला
मसाल्याचे
हा हा.
मसाल्याचं. आणि तवा घास घास, ती एक कढई पाहिली का?
याला घासायचंच नाही, अशीच ठेवायचं.
नाही, लय काळी ती कढई, मला आठ आठ दिवस भिजू घाल तरी निघत नाही
काळा होता लय ना.
मग हेच न्या ना.
एक काळे डायरेक्ट एक काळे.
आलुमिनची. आणि हे काळ आहे तवा याचा काही टेन्शनच नाही आणि जळायचंही नाही.
हे काय नाही, हे जळत नाही.
मी अशी कढई घेणार होते कांद्याला,
पण चटका बसन एवढा,
मग काय घ्या हीच नाही,
आता
एवढी चटका बसन,
ही पडेल तशीच.
हीच नेते.
चटका बसन पण याला.
अगं धरायला घ्यायचा कपडा.
त्याला धराय कपडा घेता येईल ना.
एखाद्याने अलगत असेल.
कस काय हात लावता येईल?
कोण नाही हात लावित बाई.
हात कोण लावते आता?
घरीच कोण येतं काय?
अं?
घरीच कोण येत? बाईच राहते दिवसभर घरी.
का आणि दिवसभर बाय काय त्याच्यात करायची रे बाबा?
दिवसभर बाईच राहते म्हणतो. नाही
याव.
का कुठं?
त्याच्यात भाज्या बी भारी होत्या, चांगल्या राहते ते आपल्या शरीराला चांगलं राहतं.
हा ना,
लोह आपल्या शरीरात जात.
लोखंड लोक लोहाचं आपल्या शरीराला हाडा गाडांना चांगलं
लोह, लोखंड,
म्हणत्यात तांब्याचं चांगलं राहत.
राहतं. नाही हे बी चांगलं राहतं.
तांबल लोखंड.
हा
तांब पण शरीरात राहतं, लोह पण राहतं.
हा, तांब मी एकदा सस्तईला हजाराचा का बाराशेचा काय नाही बाई का केवढ्याचा
लोहा लोहा शरीरात जायचं.
तांब्याचा अंडा ना
केवढ्याला घेतला होता काय नाही बाई. तो हांडा लय एवढा एवढाच हांडा लय मोठा होता.
तांब्याचा अंडा कोणत्या लग्नाचा आहे बाई तो?
कवा लग्नाचा मी घरी गेले
घरी गेले का तू?
ते घरी गेले.
म्हणे नाही का पोट नाही दुखती आणि मग तो पाणी त्याच्यात प्यावा तर कोण ना तो घासायसाठी कोणी प्यायनाच
मग आम्हाला दे इकडं मग.
ना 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 मग.
तुम्ही बाईना घेतलं ना तुम्ही घ्या माग.
पाणी भरून तरी ठेव.
आणि अशी एवढी एवढी एक कळशी घेऊ म्हणलं,
हा कळशी घ्यायची ना,
हा.
एक तांब्याची.
मला बी घ्यायची, आपण दोघी एकत्रच घेऊ.
कासा कासाचं भांड आहे का ते कासाचं?
आपण ये ना
कशाचं भांड आहे बाय आपल्याकडं?
आहे थाळा आहे तुला तर म्हणलं एकदा थाळा घेऊन ये,
हा मग द्या
हा एक आणायचं आहे
असा बारीक थाळा आहे एक घेऊन ये म्हणलं.
आपल्याला.
हिच्या हिच्यासाठी
आणा ना,
ते का असं दुकानात भेटत नाही आता.
आता नाही राहिलं ते. हाय आपला एक फुटेल आहे, एक फुटेल आहे, एक चांगला आहे, तो या तुम्हाला घेऊन.
पाहिलं आम्ही. आ ते हिला लाग हा कशा लय भाव आहे आता, भेटतच नाही आता.
कशाला लय बाजार ते त्या भाऊनी भाडं कमावलं होतं याचं, असे टरबूज वाचे बैलगाड्यानी, आणि मग त्याचे ते दोन थाळे आणले होते.
मी असंच सांगितलं.
हा ना.
आपले थाळे तर गेले बाईक गजूचे थाळे. आपला एक आहे ना तो या तुम्हाला घेऊन, एक राहील मला आणि एक आणा.
ते काय
एक फुट तो आहे ना एक मोडून देणार आहे एक फुटल्याला, ते जरा चिर.
काय?
काय पण नाही मग
का सोडू रे बाई तिथपर्यंत?
नको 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 जाते.
या ना सोडून पाच मिनिटात. किती टाइम लागायचा?
तो आंघोळ.
हा.